हॅलो मित्रांनो, welcome to my new blog. आज आमच्या घरी आली आहे ताई, ती पण अचानक आली. आले तर आली, बसल्या बसल्या आल्या आल्याच बघा खायला बसली. पण ताई तू अचानक कशी काय आली सांग आमच्या युट्यूब फॅमिलीला. हाय करते ताई.
असं मला काम होतं म्हणून मी आली.
आली तर आली, एवढा मोठा बॅग कशाला घेऊन आली? एकटीच आलीस ना, भाऊजी तर नाही आला तरी एवढा मोठा बॅग.
माझ्या माझ्या आईच्या घरी आली, पण काही असेल माझी आई माझ्यासाठी अं, घरात वस्तू घेऊन ठेवते म्हणून मी घ्यायला आली बस सगळं मग
वा वा रे वा, अर्धा घरातलं सामान तर तुम्हीच खाली केलं नेऊन नेऊन, अजून किती घेऊन जाणार?
मी अजून सगळं काय खाली करून घेऊन जाणार आहे.
आले आली पहिलं आले आले बसली. मम्मीने बघा ताट भरून दिलं पण खायला हिला.
काय रे, कशाला नजर लावतो रे?
बसली
माझी आई मला प्रेमाने मला बनवले
प्रेमाने, एकटीच बसले खायला. बघा एवढं तुम्ही तरी खाल का, एवढं घेऊन बसले खायला. आणि माझी मम्मी बघा काय करते, इथं मने होत बसले.
बाबा.
मम्मीचं आज ना ते तुटलं.
खाऊ दे रे भाऊ, खाऊ दे भाऊ, कशाला नजर ठेवायला लागलाय खायचं व्हायचं मध्ये.
भावाची नजर कधी लागत नसते बहिणीला. बहिणीला प्रेमाने बोलतो भाऊ, आहे ना मित्रांनो?
जाऊ दे ते सगळं सोड.
भाऊ बहिणीला प्रेमानेच बोलतो ना, कधी असं पोटात काही ठेवून बोलतो का नाही ना? सांगा माझ्या ताईला.
जाऊ दे जाऊ दे, तू खरं आणि मी खोटी.
ठीक आहे ठीक आहे.
हे काय काय
काय आणलंस की नाही माझ्यासाठी ते सांग.
आणली ना.
काय आणलंस? खायला आणलंस? काय आणलंस खरं सांग मला.
हम्म,
चल दे, चल आता काढ, चल दाखव आमच्या युट्यूब फॅमिलीला की काय.
दाखवू सरप्राईज दाखव ना.
हा दाखव, हा चल दाखव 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 काय आणलंस खरं सांग.
काय आणलंय काय आणलंय?
चल नाटक न करू आता, दाखव. मम्मी तुला सांगितलेलं का ताईनी येताना?
नाही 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 नाही
नाही सांगितलं, खरंच नाही सांगितलं.
खरं हे प्रत्येक वेळी येताना ती मला सांगते, यावेळी न सांगता आली आणि अचानक मी आता जीवन आल्यावर बघतो तर घरी येऊन बसले आणि आले तर आले, बसली पण खायला. मम्मी आज दिवसभर बसून बनवलं बिचारीने, ती नाही खाते पण इथं आल्या आल्या ठुसायला लागली बसून. दाखव चल आता काय आणलंस.
तुझा तू विचार, तू सांग बरं की काय आणली असेल तुझ्यासाठी. कायम काय आणते?
गुजरातचं कपडे आणते माझ्यासाठी, पण आता यावेळी काय आणलंय तर माहित नाही.
हा
खायला तर आणते ती प्रत्येक वेळी बॅग भरून खायला असतो तिच्या बॅगेत ना, पण यावेळी बघू काहीतरी वेगळा असेल.
चल तुला सरप्राईज.
दाखव चल काय आणलंय, दाखव काय आणलंय. बॅग तर मस्त वाटतं, पिशवी, बघू काय आणलंय.
पुष्पा
आयुष्यपत शर्ट आणलंय पुष्पा टूचा. पुष्पा टूचा शर्ट आणला, आपण झुके का नाही चाला.
झुकाएगा झुकेगा नाही साला, झुकाएगा.
मस्त कलर तर भारी, एक नंबर,
आवडला तुला?
जाम आवडलं मला तर, खूप आवडलं. तुम्ही पण सांगा कसं वाटतं पुष्पा टू हा शर्ट. भाई गुजरात वरून आणलाय, कपडा तर ब्रँडेड वाटते, बघू ब्रँडेड वाटते कपडा, मस्त वाटते कपडा.
हम्म
बघू भाऊजी का नाही आला? भाऊजीला काम आहे का काही?
जाऊ दे रे बाबा, जाऊ दे. ते तुझ्या भाऊजी माझ्या पाठीमागे आले ना तर मला खायला पण नाही देणार. राहू दे बाबा, राहू दे, मला खायला दे रे, खायला दे, जाऊ दे तुझा.
अजून काय आणलंच की नाही चिक्की बिक्की? एवढं फेमस आहे तुमच्या इकडं, चिक्की आणले असेल.
हे बघ काटा ते ना थोडा काय. आणि डब्यात कुठे ठेवली मी डब्बा? नाही हा डब्बा नाही बाप्पा. हा बघ बघ याच्यामध्ये ठेवली हो.
हाय शपथ, हे बघा खायला तर एवढं आणलंय चिक्की. तिथं प्रत्येक वेळी नेहमी काहीतरी काय घेऊन येतच असते, पण यावेळी तिने माझ्यासाठी बाई पुष्पा टूचा शर्ट आणलाय. तर मम्मी मम्मीसाठी तर तिने या चिक्कीच आणलं असेल, दुसरं काय नाही आणलं.
खाऊन बघ आई, बघ ग, थोडं खाऊन घे ना, किती कशी आहे.
आई शपथ, मम्मीने दिवसभर बनवून बनवलंय. ते आता मम्मीला विचारते खा ना जरा.
नको मला.
घे ना घे ना थोडा घे ना.
नको, लई कंटाळले रे बाबा.
मम्मी आज कंटाळ ना तू काम करून जाम. आज मम्मीला होतं सुट्टी जॉबवरून, बिचारी आज काम करून करून थकली, तरी पण तिचं माळ तुटलं तरी तीच ओवत बसले. तिला बोललो तरी जाऊन ओवून घे बाहेरून.
मुलगी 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 येणार होती ना म्हणून आई सगळं बनवलं. हो
बघा मुलीवर एवढं प्रेम आईचं, येणार एवढं लांबून येणार मम्मीला माहिती पण नव्हतं, पण ठीक आहे ते बनवून ठेवलं तर ती आल्याला पहिले चरणार का सांगा तुम्हीच.
मग
एवढं एवढं अन्याय मी नाही खाल्ला, पण मग खायला बसली माझी दिदी. काय बोलू आता,
मुलगी मुलगीच असते शेवटी. सांग बर.
काय बोलू आता, आता काय मला बोलायला दोन शब्द पण नाहीत. मम्मी काय बोलत नाहीये तर आता मी तरी काय बोलू.
माझी आई माझा सपोर्ट.
मग आता मुलगी मुलीवर जास्त प्रेम असतं ना आईचं, म्हणून एवढं सपोर्ट करते. आता काय बोलू नाही शकत मी. मम्मी काय बोलशील, तू आल्याला खायला कशी काय बसली, तुम्ही दिलं का तिने घेतलं?
तिने स्वतःहून घेते, तिला काय द्यायचे काय, तिचं घर आहे.
बघा काय बोलू आता, माझ्याकडे शब्दच नाही. हाच आन्सर भेटणार आहे मला माहितीच होतं. जाऊन द्या, ठीक आहे ठीक आहे.
तुझी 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 बायको आली ना तरी पण हा शब्द माझ्या आईकडनं निघणार हो.
हो का नक्की?
हा हो हो नक्की.
बाबा बाबा मित्रांनो तुम्ही बघितलं का, तर माझी ताई माझ्या बायकोपर्यंत पण पोहोचली. आता घरातच विषय चालू होता पण बायकोपर्यंत जाऊन पोहोचली. काय बोलू आता ताईला, जाऊन दे, तू खा खा बाबा खा, जरा जाडी होऊन जा जाता आता दोन चार दिवसात. आता या बॅग मध्ये किती सामान नेणार आहे जाता आता?
माझी आई आहे ना किती वस्तू ठेवली आहे माझ्यासाठी, तितकं सगळं काय घेऊन जाणार. तुझा मोबाईल पण घेऊन जाईल, तुझा मोबाईल पण घेऊन जाईल.
बॅग तर तुम्ही बघा.
हा
शपथ आता माझ्या मोबाईलवर आली. नको नको बाबा, जाऊन दे, तू खा.
मला तुझा मोबाईल पाहिजे म्हणजे पाहिजे म्हणजे पाहिजे.
नाही नाही तू खा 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 खा, तू खा खा, गप खा, आता नको काय बोलू.
हो
तुम्ही बघताय का मित्रांनो, तिच्या एवढं तिचं बॅग आहे, बॅग बघा तिच्या.
जा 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 ना फ्रीज मधनं पाणी घेऊन ये जा, मला पाणी प्यायला.
आता बघा आता कामाला पण करणार आहे मला, पाणी घेऊन ये, चाय घेऊन ये, येते तर येते दोन दिवसासाठी, सगळं सगळं काम पण करायचं, हिचं ऐकायचं पण. आता जाऊन द्या, आता आले तर एवढी तरी सेवा केलंच पाहिजे भावानी बहिणीसाठी. ठीक आहे चल, आता तू बोलतो तर ऐकतो मी. मम्मी मम्मी आज जेवायला काय बनवलंय?
आज भात बनवायचा आहे, आज चतुर्थी आहे ना.
अरे हा ठीक आहे, सॉरी सॉरी, मला असं मी आता बोलणार होतो चिकन मटन, पण आज चतुर्थी आहे, आम्ही पण नाही खात चतुर्थीला. ताई तू खाते चतुर्थीला चिकन मटन? नाही खात ना?
नाही नाही.
नाही. गणपती बाप्पा
मोरया.
मोरया मोरया.
मंगल मूर्ती. तर मित्रांनो आपण हा ब्लॉग इथं एंड करूया. माझी ताई अशा अचानक आली, पण ती आम्हाला माहिती पण नव्हतं ती येणार आहे, पण ठीक आहे आली तर आली, आता खाते खाऊन ना विचारायला. ठीक आहे आपण ब्लॉग एंड करूया. Bye bye, take care. सगळ्यांनी लाईक कमेंट शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ताई तू पण बोल, लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा.
थांबा, चरते, चरून दे तिला पहिले.
नमस्कार.
बोल, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब सबस्क्राईब करा. मम्मी, तू बोल, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
बस. मम्मीला पण जमतं, थोडं थोडं जमतं, पण ठीक आहे. मित्रांनो, नवीन पहिलेच आला असेल तर नक्की ब्लॉगला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि share. Bye bye, take care.